इतकी मगरुरी वाढलेली आहे. या लोक आल्याच्या नंतर हे इतके मगरुरी वागतात आणि उडवाउडीचे उत्तर देतात, ही गोष्ट मान्य नाहीये.
नोंद घेतली नाही.
अर्ध्या लोकांची घेतली, अर्ध्या लोकांची अर्धी असतील ना,
भारत स्वतंत्र झालाय, भारतीय नागरिकाला तुम्ही जर न्याय देत नसाल आणि अशी आडमुठकी भूमिका घेत असाल तर काय कामाचं आहे?
ती अडचण नाही का नाही का त्या
तुम्ही तुम्ही स्वतः म्हणणं म्हणजे नाही, तुम्ही आम्हाला जी आर द्या, त्या जी आरचा रेफरन्स द्या आम्हाला. तुम्ही काय राजे नाही झालेत, तुम्ही त्या खुद तुम्ही लोकसेवक आहात, लोकसेवक याचं भान ठेवा तुम्ही.
कोणाचं तुमच्या काय काय का होय तुमची एखादी घटना आहे
तुम्ही लोक, तुम्ही मुजर राजा नाही तिथले. ही भारतीय लोकशाही आहे आणि भारतीय लोकशाहीमध्ये तुम्ही कोण आहेत माहितीये का?
हे बघा, तुम्ही बोलून काही मी काय बोलू, मी काय बोलत नाही.
लोकसेवक आहात. आणि तुम्ही जर लोकसेवक जर अशी जर बोलत नाहीये, तुम्हाला एकदम प्रेमाने बोललो, पण
मी लेखी देतो आम्ही.
येते नाही कुठे आमदार आमदार
तुम्ही लेखी का दिले? हे काय लेखी दिले?
लेखी दिलं ना, ते
काय लेखी दिले?
आमदार साहेब इथं आले, तुम्ही कुठे गेले?
बघा ना, वाचा ना तुम्ही, वाचा ना तुम्ही.
रेफरन्स नाहीये तो. तुम्ही जो म्हणताय ना, एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही जो म्हणताय, काय म्हणताय तुम्ही? तुम्ही काय सांगितलं साहेब? तुम्ही एक गोष्ट सांगताय की हे मला देता येत नाहीये, तर देता येत नाही तर का देत का देता येत नाही?
लिहिलं ना आम्ही, लिहिलं लिहिलं नाही इथं.
त्याला जी आर लागेल ना. हो, हा जी आर आम्ही देतोय तुम्हाला.
कोणता जी आर?
तुम्हाला दोन हजार बावीस चा सर्वांसाठी घरासाठी जी आर देतोय, तसा तुम्ही आम्हाला जी आर द्या ना. तुम्ही काय तुम्ही काय राजे नाहीये तिथले, मग राजासारखा बोलू नका.
कोण राजा नाही हो? तुम्ही नाही, मी नाही.
इथं लिहून द्या आम्हाला
काय राजा?
लोकशाहीमध्ये आम्ही राज्यात आहे, आम्ही राज्य, तुम्ही नाही.
या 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 मुद्द्यासाठी. या आम्ही राजा आहेत, जनता राजा आहे इथली,
कोणी राजा नाही आहे?
हा जनता राजा आहे,
जनता राजा आहे इथली.
ठीक आहे,
हे आमची सेवक.
तुम्ही जर जनतेला जर तुम्ही वेठीस धरत असाल तर हे चुकीचं आहे.
जनता राज्य बी असं तर नियमानच करावं लागेल.
पण नियमच सांगतो ना सर, हे
नियमानच
ते बोलायचं तसे बघा ना
सीओ
राजा झालं तर नियमानच
ते.
साहेब जे सांगतायत,
काय
करावं लागेल ना.
सीओ साहेब काय म्हणतायत, सीओ साहेब काय सांगतायत सर,
राजा
काय झालं?
सर सीओ साहेब हे सांगतायत की मला देता येत नाही, तर कुठला जी आर आहे तो जी आर द्यावा सीओ साहेबांनी.
लेखी दिलं ना, लेखी दिलं ना, तोंडी थोडी बोललो.
या लेखीला काय काही अर्थ नाही. आम्हाला जी आर तुम्ही रेफरन्स द्या जी आरचा.
कशाला अर्थ नाही?
त्या जी आरचा जर रेफरन्स दिला तर आम्ही जाऊ कुठं जायचं.
या रेफरन्स द्या. द्या.
तर तुम्ही असं उडवाउडीचे उत्तर देऊ नका.
आणि देता येते म्हणजे स्पष्ट म्हणजे अहो
तुडवडी ना, तोंडी दिले, लेखी दिले, तोंडी दिले.
अहो आम्ही लेखी मागितले, ते उडवाउडीचं उत्तर आहे साहेब. आम्हाला तो जी आर द्या.
तर तुम्ही अपील करू शकता, अपील करू शकता तुम्ही कलेक्टर साहेब, कलेक्टर साहेबाला बोला ना,
कुठं अपील करायचं? तुम्ही जी आर द्या ना. तुम्ही ज्या पद्धतीनं म्हणता आम्ही देऊ शकत नाही, त्या पद्धतीनं तुम्ही आम्हाला जी आर द्या की या या नियमानुसार आम्ही करू शकत नाही.
अहो हे असं नाही, कोणत्याच गोष्टीमध्ये सहकार्य नाही, अजिबात सहकार्य नाही.
जर तुम्ही जर असं करीत नसाल, उद्या आहे ना, उद्या त्यांना त्या कुलूप ठोकून आंदोलन करू यांच्या विरुद्ध. आपण ते सोडायचं नाही, यांचं कुलूप ठोकू त्यांना.
हे तुमच्याकडं दोन हजार बावीस दोन हजार बावीस पूर्वीचा पुरावा आहे का तुमच्याकडं?
अहो दिली ना, आहे ना, आहे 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 पुरावे आहेत, पुरावे आहेत.
आहेत ना सर, आहेत ना, पुरावे आहेत ना. यांचा एक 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 मिनिट, शब्दाचा विषय एकच चाललाय, शब्द छळ चाललाय. शब्द असा आहे साहेब, भोगवटदार, हा भोगवटदार शब्द
हे जे हा जे जी आर आहे, हे जे जी आर आहे दोन हजार बावीस, दोन हजार बावीसच्या आधीपासून आता तुमच्याकडे पुरावे आहे का तुमच्याकडं?
हो आहेत, आहेत ना.
आहेत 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 मतदार यादी यादी आहे.
दोन हजार बावीस नाही, नव्वद पासून लोक राहतात ना
साहेबांनी लिहिले नाव त्याच्यामध्ये, तुम्ही सक्षम पुरावे वगैरे द्या म्हणून पुढे करूच म्हणून सरळ लिहिले ना साहेबांनी त्याच्यामध्ये.
सर. सर सर एकच शब्द आहे, तुम्हाला शब्द छळ म्हणतोय, भोगवटदार हा शब्द लाग.
हा हा अहो शब्दखेळाचा काय विषय आहे?
नाही म्हणाले, नाही म्हणले ना आता.
अरे काय साहेब आता
पुरावे द्या ना, पुरावे द्या ना, करू ना आपण.
अहो ते म्हणाले आता पुरावा द्या म्हणून हे हे जी आर आहे, या जी आर मध्ये
पुरावे द्या ना तुम्ही, जी आर नुसार
कोणते कोणते
लिहिलंय.
पुरावे
सर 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 एकच
जी आर
पुरावे पाहिजे सांगा
मिनिट
नुसार जर तुम्ही दोन हजार बावीसचा पुरावा असेल तुमचा
ना आम्हाला, कोणते कोणते पुरावे पाहिजे सांगा की.
सांगतील ऑफिसला या, तुम्हाला सांगू सगळे देऊ ना तुम्हाला.
तर आम्ही सर्वे करून करूच की त्याचं. जर पहिल्या शिवनं केलं
सर सर सर
लेखी लेखी
ना तसं
हम्म
स्वरूपात द्या की तुम्ही.
करू तेव्हा तेव्हा तुम्ही करून घ्यायला पाहिजे होतं. आता आम्ही करेल ना सर्वे करून तुमचं, तुम्ही फक्त पुरावे द्या आम्हाला.
ठीक साहेब, मला पुरा पुरावे काय द्यायचे तुम्ही सांगा, पुरावे सांगा.
पुरावे म्हणजे तुम्ही तुम्ही हा सांगतो.
चला पुरावे
पुरावे म्हणजे दोन हजार बावीसच्या अगोदर तुम्ही राहता,
काय पाहिजे सांगा.
हा
हो हो आहे आहे बिलकुल.
त्याचा ते मतदान तुमचं असतं, ते मतदानाचं
हो आहे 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 आहे
हा
हे पाहिजे.
आणि
एकच
मतदान आहे, राशन कार्ड आहे.
बँकेचा तो पुरावा लागेल, खरेदी खत असेल, सातबारा असेल,
हा ते सगळं काहीतरी असेल ना तुमच्याकडे.
अहो सातबारा
खरेदी खत,
आहे
ते सगळं
किती
सातबारा
सर.
सर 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 एकच मिनिट, एक मिनिट,
सातबारा नसते होतो सातबारा कसे
झोपडपट्टी झोपडपट्टी सातबारा नाही.
एक मिनिट, एक मिनिट. मला मला काय सर, त्याला सातबारा भेटणार नाही.
सातबारा मग तुमच्या पाशी यायचं काय?
बरं, तुमच्याकडे आमचे पाच सात पुरावे आहेत ना, त्यापैकी काहीतरी काहीतरी कागद असतील.
आमच्याकडे एक एक गोष्ट मिळू शकते, आमच्याकडे एक पुरावा मिळू शकते सर. काय मिळू शकते माहितीये का? त्या हो,
आपलं पोट भरलं म्हणजे असं बोलू नये सर. ही जनता आहे काय?
अहो, पोट भरत काय विषय?
हा, इतकं आम्ही मुगरून बरे नाही तुमची.
पोट भरत काय विषय?
तुम्ही प्रत्येक वेळेस असे करायला तुम्हाला काय
कशी भरत कशी करत
आणि अभ्यास करा.
तुम्हाला आहे का नाही काही?
तुम्हा-
मार्गदर्शन घेऊन कलेक्टर ऑफिसचं आणि तुमचं कर बसवतो आपण नियमामध्ये बसत असलं तर. तुम्ही
हो
अहो सर,
घरपट्टी आहे
ना, आहे ना घरपट्टी आहे
हा
म्हणाले ना, घरपट्टी
सर्व.
हो घरपट्टी आहेत
आहे
आहे
ना, घरपट्टी आहेत.
तुमचं दोन हजार
का ते पुरावा काय
अहो
बावीसच्या अगोदर मतदानाचा असं ती असा म्हणजे पुरावा
घरपटी आहेत, घरपटी आधार
काय सांगा, हे
ते द्या. हा,
मतदानाचा आहे, सर्व आहे.
कोणा दिलं? आम्ही दिलं काय?
तुमचं काय राशन कार्ड
पण हे सर सर सर
कोणी दिलं सांगा की.
राशन कार्ड आहेत, मतदान कार्ड मतदान कार्ड
हे हे डॉक्युमेंट कुठलं आहे? वसमत नगर परिषदेचे डॉक्युमेंट आहे,
आणि हे सांगतो, अजून एक सांगतो
आहेत.
म्हणजे
कुठलं आहे?
तुम्हाला.
हे हे तयार करण्यासाठी किती
नाही नाही, एक मिनिट थांबा वाघमारे साहेब,
हा थांबा थांबा.
लागतं? हा
अजून एक सांगतो. आमचं हे रजिस्टर मध्ये मालकी हक्काचा पुरावा नाही,
हा हा
हम्म.
मालकी हक्काचा पुरावा नाही आहे.
मालकी हक्काचं अहो
अहो असं द्या म्हणालो आम्हाला, असं द्या की,
नाही आहे, मी
असेच द्या ना.
असं द्या की.
त्या सीओ साहेबांना पहिला सर्वे करून द्यायला बसून
तुम्ही जे दिले
मी काय म्हणतो, नाही नाही, एक मिनिट सांगतो.
दिलं. हा हा हा
हे काय माहितीये का, कर आकारणी रजिस्टरचा
हा
राहू द्या तर तसं राहू
यस
पुरावा हा
द्या,
तेवढंच द्या ना आम्हाला.
हा
तेवढंच द्या, तेवढंच द्या.
आम्ही आमची डिमांडच तेवढी आहे.
मला करता येत नाही ना परस्पर, करता येत नाही मला.
अहो हेच द्या ना तुम्ही. हे जर मागच्या शिवून जर दिला, जर जर देता येत नसेल तर तुम्ही
नाही, मला देता येत नाही.
पुढं करा, पुढं पुढं जा.
लेखी काय द्या माहितीये का? एक मिनिट.
मी दिलं ना तुम्हाला पुरावे द्या.
नाही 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 सर, हे जर देता येत देत न येत नसेल तर एकच गोष्ट द्या की बाबा आम्हाला ह्या ह्या नियमानुसार तुम्हाला देता येत नाही हे द्या.
देता येत नाही.
देता येत नाही.
असं म्हणू नका देता येत नाही म्हणून.
हा
जे त्याला नियम लावून द्या आम्हाला.
तुम्ही कागदपत्र दिले तर करता येईल ना मला.
नाही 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 आम्हाला नियम तुम्ही जे म्हणाले ते आम्हाला नियम लावून द्या.
किती किती लोक टोटल सगळे?
जवळपास दोनशे अडीचशे लोक असतील सर.
लिंबू लिंबोणी नगरचा विषय
नाही लुंबुनी सर, ग्रामीणचा नाही, ग्रामीणचा नाही,
नाही नाही आंबेडकर आंबेडकर नगर. सर
आंबेडकर नगर
आंबेडकर नाही.
सर तिथं आरक्षण आहे, आमच्या इथं आरक्षण नाही, काही नाही.
आंबेडकर नगर, लिंबोनी नगर.
तुमचं आरक्षित काही असेल तर ते सोडा ना वाघ, त्याला आपण वेगळ्या लढाई लढूत ना.
कोणी नगर सोडून द्या ना.
तुमचं काय जेवढे अर्ज आहे ते आमच्याकडे आणा, आम्ही सर्वे करतो, कलेक्टर ऑफिसचं
हा बिलकुल बिलकुल
येस येस
मार्गदर्शन घेतो,
हा हा, हे असं काहीतरी तरी बोललं पाहिजे.
येस हा ये बात भी
हा हा काय असे
क्लिअर बोलतो आम्ही, चार चौकात काहीतरी बोलाल उगा गोल गोल बोलणार नाही मी,
कटू
नाही नाही
हे क्लिअर आहे.
बोलायचं काय त्याच्यामध्ये? काय तुमचं काय मागायला का आम्ही कटू बोलाय?
अहो तुम्ही तुम्हाला
हा
आता विषय दुसरीकडे जाऊ देऊ नका
काय सांगतोय साहेब,
तुम्ही बोल तुम्ही बरोबर बोलले
हा,
ना, विषय दुसरीकडे जाऊन देऊ नका.
सर,
साहेब करतात सगळं, मग तुम्ही आधी पुरावे तर द्या आम्हाला.
तुम्ही बरोबर बोलाले की नाही सर? सर सर तुम्ही बी बोलाले की नाही बरोबर? मग हे असे या बोललाय काय यांचं? याला
साहेब बरोबर बोलतात,
होत नाही,
काहीतरी गंभीर आहे काय? तर आम्ही काय
होत नाही
तुम्ही बोलल्यानं गंभीर येत नसते.
आम्ही आम्ही आम्ही
सर, होत नाही
हा,
पाकिस्तानचे आहोत का?
तर विषय नाही. तुम्ही तुम्ही काय करा माहितीये का, होत नाही तर कोणत्या नियमानं होत नाही हे सांगा ना बस.
का बांगलादेशी आहोत आम्ही?
आमचा एकच मांडी.
पुरावे दिल्यावर आम्ही करू ना हो.
अहो साहेब आमच्याकडे पुरावाच नाही. चला, तुमचा जो खरेदी खताचा पुरावा म्हणताय तो आमच्याकडे नाही भेटणार, आमच्याकडे कोर्टाचा मॅटर नाही भेटणार, आणि जो काही आहे तो तुम्ही जे तिन्ही मागाल ते तिन्ही भेटणार नाही.
अरे काय खरेदी केलेली आहेत काय साहेब? आमच्याकडे इलेक्शन कार्ड, मतदान कार्ड, आधार कार्ड, कर पावत्या एवढं भेटू शकते.
आमच्याकडे काय भेटेल? कर पावत्या भेटेल.
मला अधिकार आहे, मी कसं आदर करणार? मी कसं आदर करू तुमचा की मग
अहो तुम्ही करता येत नसाल तर तुम्ही प्रस्ताव साहेब म्हणतात तसा पाठवा ना, तुम्ही तेवढं तर करा ना.
पाठवून द्या ना.
तर याचे पुरावे घेऊन बसत असेल तर करूच आपण. आपण काय नाही बसत असेल तर आम्ही बी नाही करू शकत.
ठीक आहे,
जर
हे
अहो सर विषयच नाही नियमात जर बस सर सर ऐकत ऐकत आहे का
नियमात बसत होईल ते. हा हा
अतिक्रमण केलेलं आहे ना,
ऐकत आहे का?
अहो अतिक्रमण
एक एक एक
करणारे तुम्ही तयार नाही तर
केलंय मग कागद पाहिजे ना दोन हजार बावीसच्या आधीचा.
सर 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 सर
दोन हजार बावीसच्या आधीपासून अतिक्रमण केलं हे पाहिजे.
आहे सर्व आहे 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 आहे.
कोर्टाचा निर्णय आहे ना, कोर्टात गेलेली केस आहे.
अहो, कोर्टाचा निर्णय आहे ना. तुम्ही इंडिव्हिज्युअल तुम्ही इंडिव्हिज्युअल जे आहे ना त्याचा इंडिव्हिज्युअल दोन हजार बावीसच्या पूर्वी राहतंय असा एक पुरावा पाहिजे आपल्याला.
अहो दोन हजार दोन हजार बावीसच्या पूर्वी
संविधान दिन आहे, संविधानाच्या नियमानं वागा जरा. संविधानाच्या संविधान
अगोदर राहते, अगोदर राहते.
दोन हजार बावीसच्या पूर्वी जे राहते
काय आहे?
हा हा
हा तो पुरावा द्यायचा म्हणजे कोणता पुरावा द्यायचा हे तर तुम्हाला देणं लागेल ना साहेब.
कोणता पुरावा सांगा तुम्ही. हा ते सांगू सांगतो आम्ही.
मी सांगतो तुम्हाला.
हा
खरेदी
सांग याच्यात याच्यात सांगा की हो.
हा बा खरेदी खत भेटणार नाही.
ऐकायचं असेल तर सांगतो.
हा
हे बघा, हे
लेखी
खरेदी खत
एक
मध्ये
झोपडपट्टी आहे
एक एक हा, एक मिनिट.
खरेदी खत असेल, सातबारा असेल, कोर्टाचं काही असेल,
हा सर, हा हा हा
कोर्टाचा असेल, जे असेल पुरावे पुराव्याचे प्रकार आहेत ना, पाच सहा
ते आम्ही स- पुरावे. आणि अजून एक सांगतो, अजून
हो सर, सर आणि
प्रकार आहेत.
एक सांगतो, रमाई घरकुलचं आहे, कलेक्टर ऑफिसला आम्ही प्रस्ताव पाठवला, त्यांनी स्पष्ट सांगितलं की जागेचा मालकी हक्क पाहिजे, स्पष्ट
हे जे
हा, मालकी हक्क, हा
सांगितलं.
कधी पाठवलं तुम्ही?
मालकी हक्क
कधी पाठवलं?
पाहू
तुमचं
बरेच पाठवतो प्रकरण
तर.
नाव नव्हती पैकी
पाठवतो आम्ही.
हा,
नाही नाही बरेच
तुम्ही नव्हते तेव्हा.
अहो आम्ही तर तुमचं म्हणणं आहे सगळे प्रस्ताव पाठवतो,
प्रकरण पाठवतो. नाही नाही नाही
हे मग हे हे तसं आहे की मग तसं
सगळे प्रस्ताव पाठवतो.
कोणते कोणते प्रस्ताव पाठवतो तसं आलेली क्युरी आलेली आहे तशी
ते हे म्हणजे तुमचं म्हणाले, हे म्हणजे माझं म्हणे ना तुम्ही, आहे की नाही?
हा,
कलेक्टर
नाही सर, विषय विषय तो नाही आहे.
विषय तर करण्यामध्ये नंबर एक का तुम्ही?
विषय विषय हा आहे की
तुम्ही काही म्हणाल हो,
नाही बोला म्हणजे कसं?
जो भोगवटदार जो प्रकार आहे,
नंबर एक नंबर काही बोला तुम्ही,
हा,
हं?
तुम्ही बोलून काही बोलून उपयोग नाही, जे नियम आहे ते तेच होणार.
आपल्याकडे डॉक्युमेंट आहेत, त्याचा नमुना नंबर आठ सुद्धा आपल्याकडे भेटेल.
तुमच्याकडं पावती पावती तर पाडली असेल नगरपालिका नगरपालिका काय
हो, पावती आहे ना, पावती आहेत.
सर्व आहे सर,
दोन हजार
तुमच्याकडे जे असेल आणा,
पावत्या आहेत ना, पावत्या आहेत ना, पावत्या कोणत्या हिशोबाने पाडल्या?
दोन हजार बावीसच्या पावती आहेत सर.
आम्ही बघू ते आणि ते बघितल्यानंतर
हो सर, पावत्या पडल्यात ना, पावत्या पडल्यात ना.
सर,
नियमात बसत असेल तर करलं आम्ही.
ज्यांना
आम्हाला जबरदस्ती तर करता येत नाही ना,
हा.
नाही ना सर, पावत्या आहेत ना आपल्याकडं,
कायद्याच्या पुढे आम्हाला जाता येत नाही ना. कायद्याच्या पुढे केलं तर कलेक्टर ऑफिसला फाईल रद्द होऊन जाते. जे आम्ही केलेली फाईल तिथं रद्द होती.
अहो अहो शासन सर, शासन काय सांगते? शासन काय सांगते?
पावत्या आहेत ना, पावत्या आहेत ना सर आमच्याकडं.
जे पुरावे बसतील ना, पुराव्यानुसार आम्ही केले समजा, तर नियमात असलं तर ते कलेक्टर पास करतील, नाही तर रद्द होते ते.
हो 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 ना, हो बरोबर आहे, चालतंय.
तुम्ही करा का आपण करूच ना मग आपण.
तिथपर्यंत प्रस्ताव तो जाऊ द्या.
हो ना, मग तसं म्हणायचं ना ते.
बरं, जाण्यासाठी तुम्हाला लिहून दिले ना आता सक्षम पुरावे द्या, आम्ही पाहतो म्हणून लिहून दिले ना तुम्हाला.
अहो असं म्हणीच ना ते.
नाही नाही साहेब जे एक शब्द वापरला ना
आम्ही पावत्या देतो.
ते म- इमले झाले मोठे, यांना काय गरज आहे?
साहेबांना, थांबा की, थांबा की.
आम्ही काय मरणार थोडे.
जर सक्षम पुरावा म्हणजे दोन हजार बावीसच्या अगोदरची आम्ही तुमची करपावती आहे, ती करपावती तुम्हाला देऊ शकतो.
तुमचं काय जेवढे अर्ज आहे ते आमच्याकडे आणा, आम्ही सर्वे करतो, कलेक्टर ऑफिसचं
हा बिलकुल बिलकुल
येस
मार्गदर्शन घेतो.
बिलकुल.
येस येस येस, हा ये बात हुई.
हा हे असं तरी बोललं पाहिजे.
करूच आपण नियमानं, होत असेल तर करूच नियमानं.
हा हा, हो ना.